धाडसी करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही. वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हा रे, मागे फिरायचं नाही. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा.
एक मिनिट. नाव काय आपलं?
ज्ञानदेव दौलत पाटेकर. ज्ञानदेव दौलत पाटेकर.
दौलत पाटेकर. मराठी माणूस आहे आपण?
मराठीत.
बरोबर. हे आपला संस्कार आहे का जे तुम्ही करत आहात?
नाही, मी ड्रिंक करतो.
नाही, ड्रिंक सोडून द्या. आता हे आपला संस्कार आहे का?
अहो, ऍक्च्युली त्या कंपनीत
आम्ही महाराजांचे मावळे आहे.
अहो, आम्ही पण ते
आम्ही म्हणजे बोलला की काय तुम्ही वेगळे झाले का? आपण कोण आहे?
त्या माणसाने दिमाग सडवला म्हणून जॉब सोडला मी.
आपण कोण आहे? आपण कोण आहे?
दिमाग सडवला म्हणून का बायकोला त्रास दिला?
एक मिनिट, आपण कोण आहे?
बायकोला काय त्रास दिला मी?
अरे.
अहो, माझा जॉब सुटलाय फक्त.
पाटेकर, विचारतोय मी, आपण कोण आहे?
मराठी.
हा? मराठी आहे आपण. महाराजांचे मावळे आहे. हे महाराजांनी नाही शिकवलं.
नाही शिकवलं.
बलकी महिलेवर अन्याय होत असेल ना जेव्हा, ते जे अन्याय करतो त्याचा गळा कसा आपल्याला छाटायचं ना, हे महाराजांनी शिकवलं. त्यांच्या रक्षण करणं शिकवलं. तुम्ही काय करत आहे? तुम्ही काय करत आहे?
मला काय नाही त्रास दिला.
काय त्रास दिले? तुमचा त्रास मी दाखवू? तुमच्या माझ्याकडे फुटेज आहे. तुम्ही जे कंपनी सोडली नाशिकला, तिथेचा माझ्याकडे डेटा आहे. आता तुम्ही जे नायगावमध्ये तुम्ही येता जाता, त्याचा माझ्याकडे फुटेज आहे. आम्ही फुकट नाही बसलोय. राजसाहेबांचे सैनिक आहे आम्ही.
मी काय घरात बसणार का?
तुम्ही घरी नको बसावं पाटेकर, काम शोधा.
अहो, तो पोरांचा पुढचं हाय आयुष्य.
तोच बोलतो मी, काम शोधण्यासाठी.
मी आज पण गेलो होतो ना.
तुम्ही ते नाशिकमध्ये जे बोलला ना, ते मालकाशी बोलून झाला, तुझी लायकी काय, तुझी अवकात काय, तू काय आहे. अरे, तुम्ही कोण आहे? तुम्ही ते शेठचा घर चालवणार नाही 100%, बरोबर? तुमचं वय बघा आता, तुम्ही माळी बिळी हा?
आपण मराठी आहे, बरोबर? मराठी आहे. आपण मराठी आहे. कोण पण काय पण बोलेल, आपण ऐकून घेणार का?
कोण पण ऐकून बोलत मला कसं? आणि आता एक
भले ते कंपनी चालवतात, मग आम्हाला का विकत घेतला का?
एक लक्षात ठेवा, एक मिनिट.
तुमच्या ते जाऊ द्या ताई.
ताईचा त्रास कशाला कंपनी सोडून दे ना.
आता तुम्ही बोला. तुमच्या काय आहे?
ऍक्च्युली खरं सांगू दादा, 15 वर्ष झाले, 15-16 वर्ष झाले लग्नाला, बरोबर?
हो.
16 वर्षामध्ये 2 वर्ष पहिले लग्नाचे चांगले गेले.
बरोबर.
त्याच्यानंतर याने नखरे चालू केले. मुलगा झाला, मुलाच्या नंतर सुद्धा दरवर्षी हा बाहेर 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 बाहेर, बरोबर?
आणि जॉब?
तो जॉब बाहेर.
जॉब मला बाहेर.
हा, दुसरीकडे बघायचं, म्हणजे बरोबर राहायचं नाही त्याला.
पहिला जॉबच बाहेर होता मला.
ओके.
तुम्हाला बोललो होतो ना, बाहेर होतो.
त्याला बिलकुल म्हणजे हे घ्यायचं नाही, जबाबदारी अंगावर नको.
हो.
आज इतक्या वर्षात विचार त्याने कधी मुलाची फी भरली, मुलीची फी भरली? मुलगी झाली, मुलगी पोटात असताना सोडून गेलेला 3 महिन्याची.
हो, मी आता सगळं तेच करतोय, सगळं तेच करतोय.
हा?
मी आता तेच करतोय सगळं.
3 महिन्याची असताना सोडून गेला. मी कधी नाही बोलली नाही. इतके 3 वर्षानंतर तो आला, इतकं समजावून गेले.
आपण यांना समजावून जा, गेल्यानंतर परत वाटतं.
आता त्यांचं काल काय झालं?
काय प्रॉब्लेम?
एक मला पाटेकर बोला.
तुम्हाला काय सांगितलं?
काय नक्की करायचं काय?
आता जॉब गेलाय माझा.
जॉब गेल्यावर बायकोला त्रास देणार?
जॉब दुसऱ्या
हा.
जॉब गेल्यावर बायकोला त्रास देणार?
जॉबच हा.
मारू नको थांब. मारू नको, एक मिनिट, मारू नको. अरे जॉब गेल्यावर बायकोला त्रास देणार का?
जॉब मी उद्या बघतोय.
काय बघतोय?
थांब, मारू नको, थांब. जॉब गेल्यावर बायकोला त्रास देणार का?
पाटेकर, मुली तुमची, बायको तुमची, काम शोधत आहे ना, तुम्हाला नाही भेटत आहे ना, तुम्ही बायकोला पण बोलणार मी शोधतोय, नाही भेटतोय, काय करू? तुमच्यावर हात उचलला का त्यांना काय चांगलं वाटतं? कोणती बाई असं बोलणार की माझ्या नवऱ्याला मारा?
हो, हे जॉब घरी येऊन गेले.
कशाला मग शिवीगाळ करता काही बोलता?
तुमचं काम केलं तर ह्यांच्या काय लुकवलं यांचं? मग तुम्ही कशाला त्याला बोलतो तू तुझ्यासाठी काम केलं, हे केलं, ते केलं, त्यांच्या आई बापांना कशाला काय बोलतो?
काय नाही. हा?
घाणेरडी शिवी घालतो दादा. आता तर मी
हो,
तुमच्या बापाचा काय फक्त त्यांच्या आई.
बोलली ना, नाही नाही, मी
हा,
आता मला तिला फोन कर, मी आता खरं हॉस्पिटलला जाणार होतो मग.
आता तुम्हाला बोलली ना शिवी कसली.
ए, त्यांच्या बापाला कशाला बोलतो तू? त्यांच्या बापाला कशाला बोलतो तू?
थांब आर्यन, थांब, मारू नको.
तुझा बाप जेवायला देतो का त्याला?
अरे थांब, थांब जरा.
भौमिक, मारू नको.
मारून समजदारा नाही
अहो, त्यांची तब्येत खराब आहे म्हणून केम मध्ये पण मी फोन हिलाच बोललो होतो.
मारू.
केम
आवाज
उपकार केला.
मध्ये ना
आवाज कमी, आवाज कमी.
आवाज कमी, आवाज कमी कर.
उपकार नाही हो, उपकार नाही, कारण ते पण काहीतरी लागतात म्हणून मी हे सगळं केलं होतं.
मी काय बोलू, तुम्हाला राहायचंय
बरोबर लागतात ना, लागतात म्हणजे शिवीगाळ करायचं
तिला विचारा, मी केम मध्ये माझी
की नाही?
दोन मुलं मुली आहे ना?
ओळख आहे.
दोन मुलं एक मुलं आहे?
मला दोन आहे,
दोन आहे ना? कोण बघणार आहे आता तुमच्या?
मलाच बघायला लागेल ना.
आता तुम्हाला काहीतरी झाला लिव्हरचा काहीतरी, एवढा दारू पिता ना तुम्ही, काहीतरी झाला, याला कोण बघणार आहे?
एक समजून घ्या पहिला. पाटेकर ऐका काय बोलतोय ते ऐका पहिलं.
कोण बघणार आहे? आम्ही भाऊ आहे, एक दिवस बघणार, 2 दिवस बघणार, 3 दिवस बघणार.
नाही, त्याला मी आयुष्यभर बघणार, मी एवढा पण बोलतो, बहीण आहे माझी ती.
एवढा कोणाची हिंमत आहे? एवढा चांगला मुलगी आहे, लक्ष्मी घरी आहे,
तुम्हाला जर काय हा
त्या लक्ष्मीमुळं मी दिवाळीपासून मुंबईत आहे.
त्याच्यात दारू दारू सोडला ना?
दारू कशाला पितोय माणूस समजत नाही मला. त्या पोरीसाठी तुझा ना, बायको तर जाऊ दे, पोरीसाठी जर, पोरासाठी जर दारू कशाला पिऊन त्रास देतोय? आम्ही त्या दिवशी पण बोललो का दारू पी, कशाला त्रास देतो?
एक लिमिट असतो.
लिमिट असतो ना, हे कशाला त्रास देतो?
काल एवढी त्याने दारू पिलेला, एवढी त्याला हँगओव्हर झालेलं.
कालचे व्हिडिओ दाखवू मी.
दारू प्यायचा काय खराब नाही, दारू पी, घरी घरी येऊन ना भांडण करायचं नाही.
अरे त्याचा एक नियम असतो, ओकेशनली घे ना भाई, ओकेशनली घे. एक दिवस सुट्टी असतो तेव्हा हे कर.
मी त्याला काय बोलली, मी त्याला एवढं पण बोलते, तू पी, रात्रीचं ये पी आणि झोपून जा.
नसीब तुमचा ना हे ना लाईफ ना चांगला आहे. हे बायको तुमच्या बरोबर राहते, अजूनपर्यंत तुम्हाला जेवण देते सकाळी.
ते पण दादा मी खरं सांगते, जेवण ना मला राग आला ना, तुम्ही सांगा रात्रभर एवढं घाणेरडं घाणेरडं बोलला, दिवसा
हा, ऐकलं मी.
आता एक मला बोला, तुम्हाला सोडून गेलं तुम्हाला कोण बघणार आहे?
काय बोल करू मी? काय नाही, तो म्हणतो मी एकटा राहीन.
राहणार तुम्ही एकटा? तुम्ही राहणार?
बायकोशिवाय जिंदगी आहे.
मग आता राहायचं
मग आता दादा तुला
आता
कुठे?
ऑप्शन आहे आता तुला.
कसा आला पाटेकर, आता कसा बोलला?
तुला संध्याकाळचा आता शेवटचा चान्स आहे, परत तुम्हाला आता दुसऱ्यांदा झालं, शेवटचा चान्स आहे तुम्हाला, सरळ राहायचं आहे.
चान्स वेस नाही, चान्स वेस नाही. हे चान्स काय रे, चान्स नाही.
हे काय आता
हे
नाही, मला त्याने काल काय सांगितलं माहितीये, तू जा तू जा, मी बघेन मी बघेन.
हे डिवोर्स पेपर
मी म्हटलं हा ठीक आहे. एवढं घाणेरडं, एवढं घाणेरडं दादा बोलला माहितीये.
याच्यात पैसे 8 टक्क्याने घेतलेले, पण जरा टाइम पाहिजे ना.
पाटेकर, तुला जॉब नाही ना? एक मिनिट, तुला जॉब नाही ना? जॉब नाही आहे ना? उद्या ये तू नायगावला, मी देतो जॉब.
गॅरंटी कोण देणार आहे? तिथे जाऊन परत दारू बिरू पिला तुमचं नाव
हा? नाही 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 नाही,
दारू पिऊन कोण कुठल्या कंपनीत
खराब होणार आहे.
अरे तो काम चांगला करतो, काम चांगला करतो, घरी येऊन दारू पितो आणि बायकोला
मी मशीनला ऐका ऐका,
हे
त्रास देतो.
मी ज्या
पाटेकर,
कामाचा इश्यू नाही, कामाचा इश्यू नाही, नाही नाही कामाचा
दिवशी दारू पिन त्या दिवशी मशीनला हात लावणार नाही मी.
आता त्याचं काम
इश्यू.
मशीन मोठा मोठा मशीन आहे ना, त्याच्यामध्ये तुमचा हात गेला ना.
प्रिंटिंग माझा हात नाही जाणार.
हा मग तेच नाही, तेच तर मी बोलली.
अहो एवढे वर्ष काम करतोय मी त्याच
आता काय माहितीये
हे
मशीनवरती.
दादा, नाही नाही काय माहितीये, तो इथे दारू पिणार बरोबर.
पाटेकर, मी काय म्हणतोय,
आता फ्रायडे त्याला सुट्टी असते, सॅटर्डे एव्हरी डेला तो लेट जातो. आता मला माहिती नाही बघा, काल मला ही गोष्ट माहिती पडल्या, सगळ्या गोष्टी काल मला माहिती पडल्या. कालपासून माझं डोकं एवढं हँगओव्हर झालंय ना, एक तर लेट जाणार कामाला, नाही नाही ऐका, लेट जाणार कामाला, कामाला लेट जाणार, तिकडे म्हणतो एकदा दोनदा हा पिऊन पण
ज्या दिवशी दारू पिन त्या दिवशी मशीनला हात नाही लावणार मी, कारण आयुष्य आहे ते, कारण त्याच्यावरती आम्ही कमवतो.
तुम्ही लक्ष्मीचा इज्जत करत नाही, घराच्या
येईल, आता मला माहिती नाही बरोबर.
नाही
लक्ष्मीचा इज्जत करत नाही.
परत आणि
नाही, असं कसं माहिती? आता हा काय बोलतोय की मी मशीनला हात नाही लावत पिऊ, ठीक आहे, पण घरी येऊन पिऊ, ठीक आहे, पण घरी येऊन
घरी येऊन बायकोला हात लावतो,
हा आणि
लक्ष्मी आहे ना.
बायकोला हात लावतो.
ती गोष्ट ते झालं, त्याच्यानंतर मग काय होणार माहितीये, हा तिथे जाऊन
हा,
आता मला एक प्रॉमिस करा मला, तुम्ही आता उद्यापासून काय करणार आहे?
भांडणं करणार.
जॉब तर मी उद्यापासून बघतो. मी अकाला सांगितलं, हा ती जाणार जॉबला, तुम्हाला माहित आहे गोरेगावला
ताई उद्या जॉबला जाणार आहे. ताई उद्या जॉब, बाबूला कोण सांभाळेल?
काय
जॉबचं बघितलं नाही,
तुम्ही कधीपासून जाणार आहे?
मला जॉब भेटायला असं यांनी प्रॉमिस केले, मी उद्या
साहेब सांगितलं ना, साहेबनी सांगितलं ना तुम्हाला,
उद्या नायगावमध्ये आहे.
येतो ना तिकडं.
साहेबनी सांगितलं ना तुम्हाला उद्या किती वाजेपर्यंत येणार आहेत नायगावला?
मी ताईला ते मेसेज करून टाकतो, ताई बोलून. आणि एक
नाही उद्या गोरेगावचं पण आलंय, मी म्हणते
मी प्रिंटिंग
पहिला तुम्ही आहे ना.
तिकडे पण जा.
लाईन मध्ये मी गोरेगावला पण उद्या जाणार आहे जॉबला.
ठीक आहे, ठीक आहे, एक मिनिट.
एक काम करा, तुम्ही गोरेला
आता तुम्ही बोलता बोलता काय बोलला? आमचा मराठी माणूसला असा तसा बोललाय. कोण बोललाय तुम्हाला? काय बोलला मराठी माणसाबद्दल? तुम्ही जिथे काम करत होतो, तुम्ही आता बोललो होतो ना आधी, कोण बोलला तुम्हाला?
कोणी हात लावला, कोण पण बोलून जाणार का? कोण बोलला?
कोण बोलला तुम्हाला असं?
अहो मराठी माणूस कोण बोललाय?
मी जातो ना, आम्ही जातो ना.
मराठी माणूस तिथं आहेच नाही का आम्हाला?
हा.
मराठी माणूस काय बोलणार मला?
आता तुम्हीच बोलले ना, मराठी माणसाला कोण पण
आता
जाऊ दे, तो विषय जाऊ दे.
ऐकवून जाणार का? तो सोडून द्या विषय.
आता तुम्हाला कोण बोलला ऑफिसमध्ये?
तो माझा नाही, मी मराठी आहे,
तुम्हाला काय बोललं? हा ना, तुमच्या ऑफिसमध्ये
मराठी आहे ना,
मी कोणाचं ऐकून घेणार नाही.
तुम्हाला काय बोललं?
अभिमान आहे ना मराठीचा व्हायचा. मग हे आपला हे नाही,
तुम्हाला काय बोललं असं? ते जो सेट आहे तुम्हाला काय बोललं?
जाऊ दे तिची कंपनी, त्याला करू दे.
तर आहे ना आम्ही, तर आहे ना आम्ही.
नाही तो विषय सोडा.
विषय जाऊ दे.
नरेन, आता एकच आहे,
विषय एकच आहे की त्रास द्यायला नाही पाहिजे. आता दुसऱ्यांदा झालंय,
नाही, मला एक मिनिट, मला
एक तुम्हाला बोलतो, मला एक
दुसऱ्यांदा झालंय.
नाही तो नकोय दादा.
विचारायचं आहे.
मी एक मिनिट खरंच सांगते,
तुम्हाला काय वाटतं, पाहिजे की नको आहे?
ताई ताई
मला मी खूप सहन केलं. मला कालच्या ज्या गोष्टी झाल्यात ना, मला एवढ्या घाणेरड्या वाटतात ना.
काय काय गोष्टी झाल्या एकदम पूर्ण.
नाही, मी बोलले ना, तुम्ही त्याला आणखी दोन लावाल, मला तो नकोय.
नाही मारणार, प्रॉमिस,
नाही नाही, आता हात नाही उचलणार 100%.
शपथ.
शपथ नाही मारणार.
आणि त्याचं नोकरी सुटली, बरोबर?
तुम्ही बसा ना, बसा.
तुम्हाला माहिती आहे, नोकरी सुटल्यावरती एखादी बायको काय खुश होणार दादा? खुश होणार?
नाही, टेन्शन आहे त्यांना.
नाही.
आज त्याची नोकरी सुटली, माझी पण नोकरी सुटली. मी 2 महिने, आता एक महिना पूर्ण करत आहे, माझी पूर्ण सॅलरी नाही, त्याचा पगार येणार,
नाही घरी
हा
बरोबर? मी म्हटलं ठीक आहे, तो जिथपर्यंत नोकरी सोडून नको, मला जिथपर्यंत लागत नाही.
हा
त्याच्या ऑफिसमध्ये प्रॉब्लेम चालू आहे. मी म्हटलं ठीक. त्याने काय तिकडे नोकरी सोडली, बरोबर? त्यांचं काय झालं, घाणेरडे घाणेरडे त्याला त्या लोकांनी शिवी, तो बॉस आहे तो, XYZ काही असू दे, तो बॉस आहे, तो थोडी ऐकणार तुमचं?
हा
ऐकणार तो नाही ऐकणार, तो थोडी तुझ्या पायाखालचा आहे.
हो, समोरून समोरून
एक मिनिट पाटेकर, त्यांना बोलून द्या.
त्याच्यानंतर इथे
नाही नाही,
बोलल्यानंतर आपण गप असणार का?
घरात येऊन तो शिव्या घालत होता त्यांना, बरोबर?
त्यांना बोलू द्या, तुमचं ऐकणार मी, त्यांना बोलू द्या पहिला.
घरात येऊन तो शिव्या घालत होता त्यांना. मी तरी पण त्याला बोलले, म्हटलं साहेब जाऊ दे यार, सोड, जाऊ दे, आपण बघू बघू साहेब, सोड साहेब, सोड. हे ना, मी जेवढं शांत होते, हा मुद्दाम आणि पियाल्याच्या नंतर हा कोणाचा नसतो, एवढ्या जोर जोरात आरडा ओरड रात्री 3 वाजेपर्यंत चालू होतं दादा.
चांगल्या मध्ये पण आपण कोणाचं ऐकून घेऊ शकत नाही, काम करतो आपण.
रात्री 3 वाजेपर्यंत याची नाटकं चालू होती. ठीक आहे, तुझा ऑफिसचा प्रॉब्लेम आहे, बरोबर?
एक मिनिट.
तुझा ऑफिसचा प्रॉब्लेम आहे ना, तू मला का मध्ये घेतो?
राईट, बरोबर.
का मध्ये घेतो मला? हा, किती घाणेरडा घाणेरडा बोललाय तो माहितीये?
तो घाणेरडा काय बोलला तेच मला ऐकायचं आहे.
आणि ते सांगितलं ना, माराल तुम्ही, मला ते नकोय.
काय बोलतो तुम्हाला तो? बोलला काय पण तुम्हाला तो?
नाही मारणार आहे, प्रॉमिस केलं, नाही मारणार.
ती बोला नाही मारत, तुम्हाला प्रॉमिस केलं ना.
बोला.
माझ्या बहिणीला बोलतो रंडीगिरी करता. हा, मला बोलतो तू रांड आहे, रंडीसारखी राह. त्या मुलीला खोटं वाटतं ना, माझी शपथ, स्वामींची शपथ, मी कधी खोटी घेते.
हे शब्द वापरायचे.
त्या मुलीला विचारा, बोलतो तुझा कोणावरती विश्वास आहे? माझ्यावरती विश्वास आहे या रंडीवरती विश्वास आहे? काय म्हणून?
रडली आहे.
अरे तुला काय
वाट ओमेत
काम काम
नको नको,
ओमेत ओमेत
काम.
तुझा?
ओमेत,
हे त्याचे नेहमीचे शब्द आहेत. मला मी का म्हणून मला नाही राहायचं याच्या बरोबर.
मी बोलतो ना, तो नशेमध्ये होता. थांब एक मिनिट
याच्या पुढे हे शब्द आले नाही पाहिजे.
पाटेकर, एक मिनिट, एक मिनिट पाटेकर, लक्ष आणि कोणाचे आहे.
जमत नाही तर कशाला ऐकायला का विकत तुम्ही?
आतापर्यंत तुम्ही हात उचलला नाही, मी मारतो तर जाम मारतो आणि मारता मारताना चौकीमध्ये जमा करतो, चौकीमध्ये बसून मी परत मारतो. पाहिजे तर माझा मालकी काय, तू कोण?
त्याला घेऊन जाऊया ना पोलीस मध्ये.
हा
साहेब, डीसीपी साहेबला कॉल करा ना, डायरेक्ट घेऊन जा.
नाही नाही, सीपी साहेबांना तर मी आताच बोलून पण आलो मी. चालू ते पण मला बोलतात.
नाहीतर रिहॅब सेंटरमध्ये टाकून द्यायला.
हा
एवढं गाराडा बोलताना माझ्या अक्षरशः डोक्याची तार सटकते.
तुला पण माहिती आहे सिटी ऑफिस जवळ आहे.
ते तर बोलतो, ते बोलतो माझ्या बहिणीला.
आता फक्त मी एक कॉल करणार, साहेब या इकडे.
आता तुम्ही सांगा, 8 टक्क्यांनी कर्ज घेतलंय आम्ही, बरोबर?
चालेल चालेल.
मुलाची फी भरायला 8
टक्क्याने घेतलं
हा एक मिनिट.
टक्क्यांनी कर्ज घेतलंय दादा, 45,000.
मी त्याच्यात आज ना आम्ही किती वाजता, 3 वाजता बाहेर गेलो
हा,
अरे पहिला तू हळू बोल रे, हळू बोल.
होतो.
45,000 रुपये कर्ज घेतलंय.
हा प्रेमाशी बोलतोय, त्यांचे प्रॉब्लेम ऐकतोय तू, कळत आहे तुला ते काय काय त्यांच्या आयुष्यामध्ये चाललं आहे.
त्याची टिकी, त्याचं द्यायचं डेट काय होती? डेट काय होती? 13,500 रुपये माझ्या बहिणीने भरले. का बोलली माहिती?
तू ना दारू पिऊन काही त्याच्या पर्याय निघत नाही, हे लक्षात ठेव.
जाऊ दे सोना, तुला पैसे लागतील, एक्स्ट्रा पैसे लागतील, मी भरतो. त्याला मी सांगितलं तुला पगार आलाय ना, ट्रान्सफर कर, मला तुला पैसे
एक मित्र
तर मी
लागतील पण काम
म्हणून तुला
ते
करते ना.
समजवतोय मी.
हो सर, मी त्याच्यासाठीच केलं होतं.
नाही करणार.
ताई एक मिनिट, एक मित्र म्हणून समजवतोय.
पुन्हा 8 टक्क्याने घेतला, मी 5 टक्क्याने एका मित्राला सांगितलंय,
अरे तू घेतला बरोबर आहे, दारू पिऊन, अरे ऐक ना यार,
पण हे पूर्ण क्लिअर करायचं.
सांगू
दारू पिऊन कोणताही प्रश्नाचा पर्याय नाही.
नाही निघत माहिती आहे मला, नाही निघत.
हा आपल्याला असं तुम्हाला वाटत असेल ना की मी घेतला टेन्शन मध्ये आहे, मी घेतला मग तुला, अरे तो फक्त इकडे ना 5 मिनिटं किंवा रात्रभर असणार, मग परत जर सकाळ तर होतो ना, सकाळ
मला पण माहिती आहे.
दारू सगळेच पितात, पण बायकोला त्रास नाही देत सगळे.
होतो ना. खूप लोक आहे, खूप लोक आहे दारू पितात, घर पण
बायकोला त्रास देत का सगळे?
नाही, एक मिनिट, मी त्यातली आहे का?
चालवतात, कामाला पण जातात आणि येतात, पण दारू पिऊन बायकोला, मुलाला, आई वडिलांना त्रास देणं,
तू काय बोलतो? तुला बाहेर जाऊन यांच्या त्यांच्या खाली झोपाय मी आहे का त्यातली?
मुलांना मी कधीच त्रास दिला नाही.
हे बोलतोय मी.
तुम्हाला वाटते मी त्यातली?
बायकोला
मागच्या टायमाला पण मुलाला त्रास दिला नव्हता.
अरे अरे
नाही नाही, एक काय
आता
मुलाला नाही दिला का? कारण तो तुम्ही त्याला खूप प्रेम करता, तुमच्या जीवलग, बरोबर?
जीव आहेत ते.
तसे तुम्ही पण यांचे जीव आहे.
बायकोला का त्रास देत?
आणि हिच्याशिवाय मी जगू शकत नाही, हिला पण माहित आहे,
ही पण मग जगू शकत नाही, हिला नाही, तुम्हाला
मग तरी त्रास देतोय,
हिला पण माहित आहे.
माहित नाही, तुम्हाला
हिला
तरी त्रास देत आहे.
माहित नाही.
एवढं घाणघाण बोलायचं असतं का तुम्हाला?
तरी घाण घाण बोलताय.
हा
हा
तुमच्या पप्पानी कधी तुमच्या आईला बोलला असं?
हा बोला ना.
तर शिक्षण तुमचं असंच आहे, बरोबर ना?
तुम्ही तेच बोलते त्याला, तुझ्या आई वडिलांनी मुलं बायकांची त्या लोकांना हेच करायला शिकवलेली
हे डिवोर्स
तुम्हाला माहितीये
नाहीये.
लेटर आहे. काय आहे?
तुमच्या घरात ऐकलं काय,
डिवोर्स लेटर. जर सही करून घेतला झाला, सोडून गेली ना, भीक मागायला जागा नाही भेटेल,
नाही, मी सहीच करणार आहे त्याच्यावरती, मला नाही राहायचं.
घर कोणाचं आहे?
लक्षात ठेवा.
घर कोणाचं आहे?
मी रेंट रेंट
भाड्यानं आपण
अरे काल जेव्हा ऑनरला कळला, तुमच्या घराच्या मालकाला कळला,
मी भरते, तुम्हाला दाखवते मी. अरे दादा, प्रत्येक ठिकाणी आज आम्ही डोंबिवलीपासून राहतोय, डोंबिवलीपासून एकदा हिस्ट्री काढा, कुठल्या ठिकाणी पण असं नाही झालं की तुम्ही रूम खाली करा.
बापरे
का? कारण याचा आवाज असतो.
का पाठवतो? तेव्हा समजून गेला होता की नको
त्या घरी आहे ना बाहेरची
हे बघा, मला
करा असं.
माणसं यायला नाही पाहिजे.
पगार आहे 25,000 रुपये, बरोबर? रेंट जातं 9,000. हे सगळं मी त्याला लास्ट मंथ मध्ये लिहून दिलं. त्याने मला पगाराचा हिशोब मागितला, मी लिहून दिला एकूण एक पैसा त्याला. रेंट जातं 9,000, गॅस बिल 1,000 रुपये, लाईट बिल 1,000 रुपये, राशन जातं 3,000, केबलचे 750, लाईटची ट्युशन फी, हा ही भाजी वगैरे तर लागते ना आपल्याला एव्हरी मंथ मध्ये. ते अनिताचे जे तिच्याकडनं तिच्यासाठी पैसे घेतलेले तिचे 3,500 रुपये व्याजासकट जातात. ते झाले 21,250. किती राहिले माझ्याकडे? याच्यामध्ये मी घर चालवते प्लस याला पैसे देणार, याचा पगार होईपर्यंत.
ट्रॅव्हलिंगला लागणार, त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रॅव्हलिंगला लागणार.
ठीक आहे काय सर्वात पहिला
परत याला कमी पडू नये म्हणून
मी इथे
हे
मी जहांगीरपर्यंत
कोणी आला
बालेगडी काढा.
चालत जाते.
ऐका एक मिनिट, सर्वात पहिला बालेगडी काढा,
त्याची सवय आणि हिनच घेऊन दिलेली आहे, हिनच घेऊन दिलेली आहे.
नाही नाही, सवय आहे ते सोडा. दिला का दिला माहितीये का? तुम्ही त्यांचे हिरो आहे, तर हिरोला विलन नको म्हणा.
काय एकदा चान्स द्या दादा, एकदा.
हा, दारूच्या बाटल्या एवढ्या असतात ना घरात, ते काय देशी बिशी असतात ना ते पीत.
तू तूच आहे ते. तूच इथे बरोबर.
आणि एका टायमाला एक नाही पीत, चार चार पाच पाच.
ऐक
त्याला 25,000 पगार होता या कंपनीमध्ये. मला माहिती पडलं हे सगळं काल. आता कसं माहिती पडलं हे मला त्याला रिव्हील नाही करायचं. 25,000 पगार होता त्याला.
पाटेकर, माहितीये जेव्हा घराच्या काही एक मिनिट, जेव्हा 25,000 तुमचा पगार आहे ना, तुमचा प्लॅनिंग काय असली पाहिजे माहितीये का?
त्याला दर महिन्याला 21-22 तारखेला ऍडव्हान्स मिळायचा त्याला. याने मला सांगितलं नाही सांगितलं.
तुमची प्लॅनिंग अशी असली पाहिजे की मी 25 आहे तर हे तर माझा मला घरासाठी मला हे करायचं आहे, बरोबर?
मीच करू शकतो ना, बरोबर.
मला काय सांगितलं, 18,000 रुपये पगार आहे.
मला 25 मधून अजून मला कसा काय कमवता येईल ते ते तर तू काय नाही केलं.
हा प्लॅन पुढं केला पाहिजे, बरोबर.
तू एवढा डोका यार तुझा, एवढा तुला मस्त आहे बघ, तू माणूस चांगला आहे, तुला बोलतो ना, तू माणूस चांगला आहे.
अहो, जो आता समोर जो उलटा बोलेल तर मी कसा हे करणार?
ऐक माझा, अरे उलटा बोलेल तर सर्व ठिकाणी आपल्याला उत्तर द्यायचा नसतो.
नाही, मग मला एक सांगा, नोकरी सुटली म्हणून त्रास देते का बायकोला?
काय बोला अगर तुमच्या मुली ते काम आहे.
काम आहे ते मी करणारच, पण तो माणूस समोरून जर मला उलट बोलला
त्यांना प्रश्न हा विचार की जॉब सुटला म्हणून बायकोला त्रास देतो का?
एक एक गोष्ट मला बोल पाटेकर.
तर मी कशाला शांत बसू?
अरे पाटेकर ऐकणार का काय? आता पण तू नशेमध्ये आहे.
दारू पिऊन आला तू अजून?
ऐकणार?
हा, सकाळपासून सकाळी अहो दादा तो 3 वाजता
दारू पियाला पैसे
मी 3
झोपला.
आहे, एक मिनिट, तुला दारू
वाजता घरातून निघालो.
इथे
पियाला पैसे आहे.
मी ऍक्च्युली गेलो होतो जरा पैशासाठी,
एवढं दारू पियालेला, इथे सगळं थुकून सकाळी उठून सांगू मला घाण वाटलं लिटरली यार.
मी गेलो होतो पैशासाठी गेलो होतो जरा.
मला नाही, मला एवढं घाण वाटलं नाही सगळं. एवढा पितो, हे सगळं थुकून ठेवणार आहे बघा, इथे सगळं थुकून आणि आम्ही इथे झोपलेलो दोघं.
एवढा घरचं आणलंय, देवाच्या स्वामीचा ठेवलंय, हा इकडे थुकणार वाटेल का?
हा, आणि मला स्वामींना घाणेरडं घाणेरडं बोलणार, तुझ्यात काय अवकात नाही, अवकात नाही म्हणजे चड्डी घालायची.
आणि ही अवकातची गोष्ट ना सोडून दे.
देवाला पण शिव्या देतो.
मग नाही त्याला आणखी कोणाला नाही, त्याला स्वामींना. हा तू घाल शिव्या, मला काही प्रॉब्लेम नाही, ते शिव्या तुलाच लागणार आहे. मी करते त्यांचं, मी करणार, मला कोणी नाही थांबू शकत.
देव आहे, कोण आहे? देव आहे. बोलायच्या पहिल्या ना विचार कर, मूर्ख माणूस.
मला अशा लोकांना ना कमी काय मतलब नाही.
नाही, आपण आहे ना, मला असं वाटतं एक आठवड्याचा चान्स देऊया.
नाही, मला नाहीच द्यायचं
नाहीच द्यायचा ना, मग तसा उद्या त्याला घेऊन जाऊ.
तरी आता मी नाही नाही
नाही नाही, मी त्याला साईन करून
आता ह्याच्यावरती
एक काम कर,
देऊन टाक, मला साईन करून देऊन
साई करायची आहे ना,
एक
टाकते.
साई करून द्यायची.
काम कर, नाही नाही हे नाही
नाही नाही नाही, देऊन टाकते. सही करून घे, त्यांना नाही पाहिजे ना, तू नको राहू, तू नाही सुधारणार. सही करून घे, देऊन टाक.
16 वर्ष झाली नाही सुधारला दादा,
सही करून घे याच्यावरती, चल.
काय?
सही करून घे याच्यावर.
16 वर्ष झाली नाही सुधारला, आता काय सुधारणार?
मी जॉबचा आता सकाळी जॉब
जॉब तर सोडते, तू सुधारणार नाही.
अरे मी जॉबच्या द्यायला तुला बोलतो, सर्व बोलतो, तू ऐकायला रेडी आहे का?
100% येतो.
तरी पण एकदा आमच्या समोर बोलला काय?
अरे पण जॉब करेल यांना त्रास देणार, शिवीगाळ करणार, ते काय जॉब करून शिव्या घाल करणार त्यांना, दारू पिऊन येणार,
सॉरी एकदा बोलला काय? सॉरी
चुकी मानला आपली.
मारण करणार.
सॉरी बोलला अजूनपर्यंत?
हे माझ्या आईशी
मला नको तुझा सॉरी, मला सॉरी नकोच आहे.
ते पण ऍक्टिव्ह
एक द्या दादा, मी पेपर देते, मला नकोच आहे त्याचे
हे उपकार नको.
नाही तर ते सही करून घ्या.
उपकार.
पाया पडू सर, पाया
सही करायची आहे ना त्याच्यावरती?
पाया पडून काय होणार आहे?
पडू.
मी तुमच्या पाया पडून काय होणार आहे?
मी साईन करून देते त्याला, जे करायचं ते करू.
हा, तुम्ही सही करा, आपण त्याचं करू टाकू.
सॉरी ना, इथून बोला दादा, इथून इथून ना, इथून इथून
चला.
आता ही इथंच बसलेली आहे,
बोला सॉरी. काय थांबा, काय थांबा.
मला नाही बसायचं, नाही नाही, मला
इथंच बसलेली
नाही नाही, करू दे, करू दे,
नाही थांबायचं दादा,
आहे ती, इथंच बसलेली आहे ती.
करू दे. तो नाही सुधारणार तो माणूस.
मला माहिती
म्हणून तुम्ही शिवे देतात अशी बायकांशी बोलतात म्हणून.
मग जॉब करेल 100%, पण तो संध्याकाळी दारू पिऊन येताना
हा, इथं देतात.
हे काय पाटेकर काय
त्रास देणार, मग त्याला अर्थ काय जॉबला?
मला जे करायचं.
तू सुधारायला रेडी नाही.
म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, हे बघा, मी सगळी प्रोसिजर करून ठेवलेली.
मी आता आहे ना, तुम्ही बोलला जॉबचं उद्या बघतो. जॉब हातात भेटल्यानंतर
अरे तू आता बोल,
आज इतके वर्ष मी थांबली आहे का?
मी कामात
हे कसा बोलले आता की तू गोरेगावला तुला हे आहे, अपॉइंटमेंट आहे जॉबचं?
गोरेगावला पण नाही, त्याचा नंबर नाही भेटलाय.
हे बघ, हे कधीपासूनच आहे बघा.
मी एका मित्राला फोन केला होता, मी घरातच फोन केला होता.
तुम्हाला खोटं, मी सगळी प्रोसिजर करून
गोरे
प्रिंटिंग मशीन.
ठेवली, फक्त म्हटलं हे होऊ दे, मी एकदा हे करून टाक.
हा प्रिंटिंग मशीन मध्ये हो 8-8 कलरची मशीन चालवतो मी.
सगळी मी प्रोसिजर करून ठेवली.
8-8 कलरचे मशीन चालवतो मी.
हे सगळे एनसी आहेत दादा, सगळे एनसी आहेत बघा. कधीपासूनचे? डोंबिवलीपासूनचे, मानपाडा पोलीस स्टेशन आहे.
आणि मी होतो नाशिकमध्ये, या पोरांसाठी मुंबईत आलो परत.
आता नाही सुधारणार आता ते डिवोर्सच होऊन जावं.
नाही सुधारणार. काय तुम्ही एकटी एकटी राहा.
हे बघ, मी सगळे सगळे मी एकटीच राहते दादा, इतके वर्ष झाले मी एकटीच राहते.
नाही सुधारणार आहे.
देऊन टाकू.
सही करा. सही करा.
पण फायदा नाही ऐकत आहे ना. मला एवढा घाणेरडा बोलतोय.
नको एवढा यातनं तर नको एवढा.
हा.
नाही, मी साईन केली आहे.
मैं क्या बोल रहा हूँ,
का?
टाइम कधी येणार मग?
नाही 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 नाही, सही करू दे. आठवड्याचा टाइम देऊ आपण, बघू काय सुधारतो की नाही, नाहीतर मग डायरेक्ट फाईल करतो आपण.
हे पेपर तुमच्याकडे ठेवा, इथे घरात आल्या तर तो फाडून टाकला.
हे पेपर आपल्याकडे राहतील. आठवड्याचा टाइम देऊ त्याला, सही करू दे.
आठवड्याचं नाही, एक महिन्याचं.
आठवड्याचा टाइम.
अजून दोन वाजवा.
एक काम कर, ऐक ऐक,
नाही नाही, दोन वाजवणार नाही. सही करून पेपर आमच्याकडे राहतील. आठवड्याचा टाइम देऊ फक्त.
सही कर. हे पेपर मी माझ्याकडे ठेवतोय.
आठवडा आपण आमच्याकडे राहू. हा, आठवड्याचा टाइम तुला देतोय, सुधारतो की नाही.
जर एक सप्ताहमध्ये तुझा काय मला चांगला रिपोर्ट नाही भेटलं, त्यांच्यासोबत ऍडव्होकेट कडे मी
ताई, पाणी साधा साधा.
स्वतः आम्ही घेऊन जाणार.
स्वतः जाणार.
एकाच आठवड्याचा टाइम.
एक आठवडा
नको, आयुष्य पूर्ण बरबाद होईल.
नाही. अरे जर तू एक सप्ताह
माझं झालं 15 वर्ष
सगळ्यांचाच होईल.
टाइम देतोय ना आम्ही, आठवड्याचा टाइम देतोय ना, कशासाठी देतोय?
झाली, बरबाद झालं.
सुधरून दाखव, आम्ही हे स्वतः फाडून टाकू, तुझ्या समोर फाडून टाकू, सुधरून दाखव.
तुझ्या समोरच मी फाडणार आणि हा पेपर मी आता घेऊन जाणार.
जर तुझ्या म्हणजे याचा अर्थ जर तू सही करत नाही, तू सुधारायचं नाही म्हणून तू सही करत नाही. तुला माहिती आहे की मी सुधरू शकत नाही म्हणून सही करत नाही, बरोबर ना?
पहिली गोष्ट काय माहिती
सुधरायला काय त्रास
तुला टाइम
आहे,
होतोय ते सांग ना मला.
देतो ना एक आठवड्याचा.
दारू कमी पिया थोडा, ठीक आहे? दारू आहे ना तर कमी पिवा, समजत नाही का? हा,
हे पेपर आपल्याकडे ठेवू, एक आठवड्याचा टाइम देऊ आपण.
हे नाही, आपल्याकडे ठेव पेपर.
रिपोर्ट नाही भेटला चांगला तर आपण लगेच करून टाकू.
माझा मुलगा आहे ना दादा, तिकडे एवढा लांब राहतो, याच्यासाठी जीव तुटतो. हा काही करत नाही, तो आल्यावरती याची नेहमीचीच नाटकं असतात, जीव तुटतो त्याचा.
सही करून दे, ते आपल्याकडे पेपर ठेवू आपण, कारण हा दुसरा चान्स आहे,
सही कर. पेपर माझ्याकडे ठेवणार मी. आता कोर्टात कुठे देणार नाही.
नाही, मी थकली आता.
हा दुसरा चान्स आहे.
पेपर आहे ना कोणाला देणार
तू बोलतोय ना मी सुधारणार.
मी लास्ट टाइम आहे ना दादा, डिवोर्स पेपर मी स्वतः काढलेले, ह्याने सही केलेली, मी
आहे.
हा
नाही केली. मी तेव्हा तो मला बोलला,
साईन केलेली नव्हती तेव्हा.
तुम्ही सही केली म्हणजे डिवोर्स झाला नाही.
मी स्वतः ते काढले.
डिवोर्सला अप्लाय करावा लागतो. आम्ही आठवड्याचा टाइम देतोय, लक्षात आहे ना? नाही तर आताच घेऊन गेलो असतो. तू बघतोस ना, रडतोस म्हणून आठवड्याचा टाइम देतो. ताईनं तर आताच नको आहे.
बघ वाटेकर, वाटेकर,
नाही नाही, सही करू दे, पेपर आपल्याकडेच राहणार.
आतमधून भीती वाटते बायको सोडून जाईल.
अरे तो आता रडणार आणि त्याच्यानंतर परत त्रास देणार.
एक मिनिट. नाही नाही, तुझी थांब. भीती वाटतोय, लाज येतोय. माझ्या हे कर्तृत्वामुळे आज माझी बायकोने हे स्टेप घेतला.
अरे दुसरी माणसं घरात तुझ्या तर तुला लाज वाटली पाहिजे.
लोकांच्या घर आजपर्यंत आम्ही जोडलाय.
त्यांना लाज वाटत असेल तुला, लाज वाटत असेल, दुसरी माणसं घरात येतात तुला समजवायला.
कोणाचे घर तोडायला आम्ही कधी बघत नाही, लोकांना जोडायला बघतो आम्ही.
तुला समजवायला लोक बाहेरून बोलावं लागतात, त्यांना किती लाज वाटत असेल. घरातली भांडणं बाहेर नाही जायला पाहिजे.
कोणती बायको कधी बोलणार नाही की हा असा करा की बाहेरच्या माणसाला बोलून मला समजायला लागतो.
त्यांची मजबुरी आहे म्हणून ते आम्हाला बोलवतात, नाही तर कोण
अरे
ती आम्हाला भाऊ बोलते, बहीण आहे आमची.
बोलवत नाही असं.
माझ्या मोठ्या दिराला सांगितलं ना, मोठा दीर मला सरळ हात वरती करतो, मी नाही काय करणार, तुम्हाला जे करायचं ते करा. आता थकलो आम्ही.
बघा, जर तुमचीच फॅमिली, तुमचा भाऊ, तुमचे वडील जर हे करतायत, हा?
अहो, किती वर्ष झाले मी फर्स्ट टाइम आता गावात पाऊल ठेवलं मी.
वर्ष झाले ते सोडून दे, सोडून दे.
5-6 वर्षानंतर गावात पाऊल ठेवलंय मी.
अरे ते खड्ड्यात गेले, ते खड्ड्यात गेले, पण ही तर तुझी आहे ना, बायको आहे ना तुझी, जीवन संगिनी आहे तुझी, त्यालाच तू त्रास देणार, चालेल का?
जरा पण कुठेही गेल्यावरती त्याला असं नाही की हा ही माझी बायको ना, थोडं असं म्हणजे इज्जत तर द्यायची माहितीच नाही त्याला. गावी तर नाहीच, गावी गेल्यावरती नुसतं आपल्या त्या चुलीजवळच राहायचं, ठीक आहे, आम्ही ते पण सहन करतो.
काय करायचं आता? शेवटचा विचारतोय, सही करताय की नाही?
फायनल बोल पाटेकर.
फायनल मग उद्यापासून त्रास देणार?
काय नाही करू
दादा
नाही नाही, मला नाही
हॅलो,
दादा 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 दादा, एक
राहायचंय, मला नाही राहायचं.
अरे नाही नाही,
गोष्ट साईन का नाही करणार?
थांब, मला
एक मिनिट थांब, त्याला बोलू दे.
अरे आयुष्याची माती होईल,
सुजित, ए
तुला समजायला नको.
आयुष्याची माती होईल.
पाटील थांब, हे त्याला काय बोलायचंय?
एक मिनिट,
सुजित एक मिनिट त्याला बोलू दे ना.
पोरं ना रोडवर येतील राव.
हा आहे ना आई.
एवढं माहिती आहे. मी एक एक सांगतो, थांब एक मिनिट, मी सांगतो.
हे कळला, हे कळला, पोरगा येणार रस्त्यावर
मी काय बोलतो ऐकून घ्या, ऐकून घ्या.
पोरांचा जीव भले एकत्र राहत नाही आम्ही, पण जीव माझ्या जास्ती आहे.
ओ भाऊ ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्हाला काय सांगतोय व्यवस्थित ऐका. त्या ताईना आताही नकोय, ते आत्ताच बोलताय सही करायला, पण तुझ्याकडे बघून एक चान्स तुला का देतोय, आठवड्याचा तू सही करून ठेव. तू नाही सुधारला तर त्याच्यानंतर अप्लाय कर. तोपर्यंत जर तू सुधारला तर तुझ्या समोर फाडून टाकू पुढच्या आठवड्यात.
आणि तुझ्या हातात देणार फाडायला, मी देणार तुला पेपर फाडायला.
हा, तुझ्या हातात फाडायला जाणार जर तू सुधारला तर.
नाही, आठवडा नको दादा, महिना घ्या.
नाही सुधारला तर आम्ही घेऊन जाऊ.
आठवडा काय, तो आठवडा चांगला राहील, परत त्याची नाटकं आहे ते चालू.
एक महिना द्या.
ते
एक महिना देतो,
चल बाय,
वर्षभराची नोटीस आहे ती, वर्षभराची
एक महिना देतो आम्ही,
आता पण ऐकला,
नोटीस आहे.
काय अप्लाय करत नाही, एक महिना देतो.
एक मिनिट सुजित, आता पण ऐकला, आम्ही एक आठवड्यात बोलत होते, बायकोनी काय बोलला, एक
एक महिना दिला त्याने, आठवडा बोलतोय त्याने, महिना दिलाय तुला.
एक महिना दिला.
महिना, कारण की ही तुला प्रेम करते, तुझी काळजी आहे, त्यामुळे ती
अहो 6 वर्ष प्रेम करून नंतर लग्न केलं आम्ही लोकांनी.
आणि लग्न केलं आहे काय त्रास देण्यासाठी?
फुकट थोडी गेला का तर रस्त्यावर पडलो
हा
लग्नाच्या अगोदर माहिती असताना आई शपथ नसतं केलं, माहिती असताना मला
लगेच तिथे आहे.
बघ पाटेकर,
या आईची असणार आहे, मी केलंच नसतं.
बघितलं काय बोलतात आहे?
नसतं. आणि मी त्याला बोलली, मी म्हटलं चुकी मी केली,
पाटेकर इकडे बघ, वर बघ, चुकलाय, मान्य आहे, चुकलाय, चुकलाय की नाही? चुकलाय यार, तर सुधार करू शकतो आपण,
अजून पण टाइम आहे ना.
वेळ आहे आपल्याकडे, सुधार करू शकतो.
एक महिना देतोय आम्ही तुला.
आणि हा तुझा हातामध्ये, हे थांबवलं ना तुझ्या हातामध्ये.
हा, सही तर तुला आता करावीच लागेल. एक महिन्याचा टाइम आता देतो, एक आठवड्याचा, त्याने एक महिना वाढवला.
पेपर तुझ्या समोर मी घेऊन जातोय, हे एकटे पण आले ना मागायला, मी देणार नाही.
आम्ही घेऊन जातो, त्यांच्याकडे राहणार नाही.
पाहिजे तर पेपरवर लिहून घे माझ्याकडून,
घेऊन दे. हा, आम्ही
हे फक्त फॉर्मॅट आहे,
मी लिहून देतो.
त्यांना देणार नाही, आम्ही स्वतः घेऊन येत नाही.
हे फॉर्मॅट आहे फक्त,
हे फॉर्मेट आहे, हे अप्लाय करणार, अप्लाय करण्याच्या
प्रोसिजर अजून लांब आहे.
हे आपली ऍप्लिकेशन आहे, बाकी काही नाही.
नंतर हे असं
बाकी ऍप्लिकेशन आहे.
याच्यावर असं थोडी नाही, याच्या कसा असतो डिवोर्स पेपर तुला समजवतो मी.
दिवसभर माहिती आहे त्याला, मी स्वतः त्याला काय दिलेलं आहे.
नोटरी लागतो,
गावी पाठवलेलं.
गावाला पाठवलं.
गावी पाठवलं तर ह्याच्या वडिलांनी काय सांगावं? आता ह्या लोकांचं बघा, ह्याच्या वडिलांनी ती मुलगी बाहेरच्या गावी होती.
त्याच्यानंतर आणि एवढाच फक्त एवढाच मोठा पेपर नसतो तो.
फक्त हे नाही वाटतं मुलगी बाहेरच्या गावी तुझा बापच तसा तू पण तसाच असणार.
त्याच्यामध्ये डॉक्युमेंट लागतो, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड, तुमच्या हे सर्व.
काय वेगळं आहे?
आता तुला जर वाईट वाटत आहे, तू चुकलाय, तू मान्य करतोय, त्यांना तू बोल, समोरून बोल.
त्याला सुना नको, त्याला मुलगी पाहिजे. मग आम्ही पण कोणाच्या मुलीचा आहोत ना.
नाही, नाही, सही तर घ्यावीच लागणार आपल्याला.
नाही, सही तर घेणार मी.
सही तर करावीच लागणार आहे.
ते सहीचा विषय नंतर सोडून
तो सही नाही करत याचा अर्थ त्याला सुधारायचंच नाही. सरळ गोष्ट आहे.
काय?
साईन करा ना, 2 मिनिटं.
हो, मी
2 मिनिटं खाली साईन करा.
एक महिना तर आजची ठेवा.
एवढा टाइम नाही, मला घरी जायचं आहे मला. साईन करा.
तू कर सही, काय हरकत नाही.
आम्ही आहे तुमच्या
आम्ही आहे, तुमच्या बाजूला.
तुमच्या पार्टी आहे, मी पाटेकर.
साईन करून ठेवा.
पाटेकर.
मुलं लांब जाणार नाहीत ना?
नाही
नाही,
तेच नाही.
सुधारणार ना तुम्ही?
तू सुधारण.
तुला सुधारायचं की नाही?
साईन कर.
बस सही आम्ही सुधारणार नाही.
मी टेन्शन कशाला घेतो? मी टेन्शन कशाला घेतो?
मी काय बोलतोय, दारू कमी करा.
माझी मुलं लांब गेली नाही पाहिजे.
नाही नाही जाणार.
मी जबाबदारी माझी, मी पेपरवर लिहून देणार.
एक महिन्यानंतर तुमच्याकडे आम्ही येणार. तुम्ही वाटलं ना तुम्ही सुधारलाय, तुम्हाला तुमच्या हातात देणार पाडायला.
आणि तू चांगला असेल ना, तुला बोलतो ना पाटेकर, तू सुधारला असेल ना, मी तुझ्या घरी येवत तेच महिन्याला पार्टी मी स्वतः देणार, का की माझी बहीण खुश आहे तुझ्यासोबत.
तुमच्या हातात पाडायला आम्हाला पण तेच पाहिजे.
त्याला नाही बाबा, तुम्ही पाहिजे.
हा ताई, तुम्हाला असं वाटत असेल खाली करायचं या नाही बिंदास.
एक तुम्हाला 9,000 रुपये सॅलरी रेंट आहे.
हो, नाही हो.
शाळा वगैरे इथे असेल
प्रॉब्लेम काय मुलांना सांभाळायला कोण नाही.
आहे, आहे, आहे.
शाळा वगैरे इथे असेल.
शाळा राहायची
आणि यांच्या
अच्छा, हा, इकडेच आहे ना.
बिल्डिंग मध्ये
आणि एक गोष्ट, आई वडिलांना मी
बिल्डिंगच आहे ना नायगावला, काय बिल्डिंग नाही का?
एजेड आहे.
कमी होतो.
त्याचा पण भाडं कमी आहे.
एजेड आहे.
ऐकायला पाहिजे ना.
त्याला पण चिमू आहे, पण ती लोक इथे राहतात, कारण फक्त कधी पण
विश्वासावर करतो ना माझा.
नाही जाणार.
त्याचा तो पण प्रॉब्लेम
मुलं लांब नाही गेली.
माझा विश्वास
नाही जाणार.
मुलं नाही, मुलं लांब जाणार कधी? बायको लांब गेली तर मुलं पण लांब जाणार. बायको सोबत व्यवस्थित राहा, मुलं पण लांब जाणार नाही. आणि कामावर जायचं, घरात बसून नाही राहायचं.
मी घरात कधी
सांगतोय.
हा जो पेपर आहे ना, हा माझ्याकडे आहे. एक महिन्याच्या नंतर मी येणार. जर तुमचा रिपोर्ट मला चांगला भेटला की माझ्या ताईला तुम्ही त्रास नाही दिला, माझ्या भाच्याला नाही, तुमच्या हातामध्ये देणार, बोलणार फाड, आणि तुम्ही एक उदाहरण तयार होणार बाकी लोकांसाठी की मी सुधरू शकतो, चला तर कोण नाही सुधरू शकतो, आणि तुम्ही सुधरू शकतात, मला विश्वास आहे.
तुमच्या हातात जाणार.
हे तुम्ही करू शकता.
बायकोला
आणि नंबर घ्या तुम्ही, उद्या या नायगावला.
त्यांना काहीतरी काम बघून द्या.
प्रिंटिंग प्रेस खूप काम आहेत आपल्याकडे नायगावला. नंबर घ्या.
ताईचा नंबर आहे ना?
तुमचा नंबर द्या ना मला.
नंबर घ्या.
ताईकडे आहे.
फक्त एवढं करा.
तुमचा नंबर द्या.
नंबर घेऊन घ्या.
दारू पिऊन आहे ना, शिवी नाही नको.